घरकुलच्या हप्ता मंजुरीसाठी दोन हजार रुपयाची मागितली लाच, कंत्राटी अभियंता एसीबीच्या जाळ्यात. तळोदा पंचायत समितीत ग्रामीण गृहनिर्माण अभियंता कंत्राटी पदावर नेमणुकीस असलेले निलेश प्रकाश पाटील यांना दोन हजार रुपयाची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात अटक केली आहे. तक्रारदार यांच्या नावे शबरी आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर आहे. तक्रारदार याच्या नावे मंजूर असलेल्या घरकुलाच्या अनुदानाचे तीन हप्ते पंचायत समिती तळोदा येथून तक्रारदार यांना प्राप्त झाले आहेत, परंतु अनुदानाचा चौथा हप्ता प्राप्त होणे कामी. तक्रारदार यांच्या नावे मंजूर असलेला घरकुल अनुदानाचा चौथा हप्ता तक्रारदार यांना प्राप्त होण्यासाठी तक्रारदार यांच्या घराचे फोटो काढून पुढील कारवाई करून चौथा हप्ता मिळवून देण्यासाठी नमूद आलोसे यांनी तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपये लाचेची मागणी केली. तक्रारदार यांच्या तक्रारीवरून पंचांसमक्ष केलेल्या पडताळणी कारवाईत आलोसे निलेश प्रकाश पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून लाचेची रकमेची मागणी केल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच या अनुषंगाने पंचांसमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान आलोसे पाटील यांनी तक्रारदार यांच्याकडून दोन हजार रुपये लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारली आहे. याबाबत तळोदा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याचे कामकाज सुरू आहे. शर्मिष्ठा घारगे वालावकर, पोलीस अधीक्षक, लाचलुचपत विभाग, नाशिक परिक्षेत्र यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी श्रीमती नेहा सूर्यवंशी, पोलीस निरीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, पर्यवेक्षण अधिकारी राकेश चौधरी, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार, कारवाई पथक विजय ठाकरे, देवराम गावित, कारवाई मदत पथक पोलीस निरीक्षक नरेंद्र खैरनार, विलास पाटील, पोलीस नाईक संदीप खंडारे, पोलीस नाईक सुभाष पावरा, पोलीस नाईक नरेंद्र पाटील, पोलीस नाईक हेमंत महाले, पोलीस नाईक जितेंद्र महाले यांनी कामगिरी बजावली आहे.